तू चहा कसं प्यायला बघू ना, चहा पिऊन दाखव ना कसं पितो ब्लॉग मध्ये. लय गरम आहे. माझी मोठी बहीण आली आहे, म्हणजे माझ्या मम्मीची सख्खी मोठी बहीण मुलगी, सख्खी बहीण माझी. आणि भाऊजी चहा प्यायला लागलेत आता. डायरेक्ट कपामध्ये नाही, डायरेक्ट ग्लासामध्ये चहा दिलाय. भाऊजी बी हसायला लागलेत, आजी बी हसायली. आणि तिथं जबरदस्ती हसू यायलंय पण कसं रे सोन्या हस? हा? जबरदस्ती हसू यायला इथं. म्हणजे आपले कॅमेरामॅन जे आहेत ना, हा हे त्यांचे आई वडील.
काय झालं?
कॅमेरामॅन माहिती ना तुम्हाला, ब्लॉग बघतात,
नाही गरम गार झालाय बघ.
तो आपला खास कॅमेरामॅन आणि त्यांचे आई वडील गावाकडे असतात फुलचिंचोलीला. ह्यांच्या गावची जत्रा आहे बघा. मला आमंत्रण दिलंय आणि कॅमेरामॅन तुम्हा सगळ्यांना आमंत्रण दिलंय.
अरे हा, सगळेजण या.
होय मग आजी बी येणार आहे जत्रेला. हाय का नाही जत्रा गावची?
हाय, हाय, या.
हा हाय ना? हा, आमंत्रण आहे का नाही आम्हाला?
हाय की, या की, सगळ्याला.
हा ना, सगळ्याला आहे बर का. तर यायला विसरू नका.
या.
पंढरपूर तालुका नाही, पंढरपूर काय सोलापूर जिल्हा, पंढरपूर तालुका, फुलचिंचोली गाव, साखर नाही, साखर कारखाना.
ए मवळ असेल तालुका का बस.
इथं चहा पिणं चालू द्या तवर सगळे.